11 देशाच्या 19 संशोधन अधिकाऱ्यांची भेंड गावास भेट. भूजल सर्वेक्षण संलग्न इक्रिसैट संस्थेचा पीक पद्धती जलसंधारण प्रकल्प पाहणी दौरा. माढा तालुक्यातील भेंड येथे 11 देशाच्या संशोधन अधिकाऱ्यांनी भेंड गावास भेट दिली. भूजल सर्वेक्षण संलग्न आंतरराष्ट्रीय अर्धशुष्क कटिबंधातील पीक संशोधन संस्था इक्रिसैट संस्थेच्या माध्यमातून भेंड येथे पीक पद्धती आणि जलसंधारणाची कामे केली आहेत. त्या अनुषंगाने 11 देशाच्या 19 संशोधन अधिकाऱ्यांचा पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. इक्रिसेटच्या माध्यमातून गावातील पर्जन्यावर आधारित पीक पद्धती, जलसंधारण, पाणी पातळीसाठी नियोजन करण्यात येत आहे. त्यातून आंतरपीक, रब्बी हंगामी पीक, फळपिके, मिलेट्स आदी जवळपास 150 ते 200 एकरावर क्षेत्र लागवडीखाली आहे. विज्ञान आधारित पर्जन्य जलसंचयाच्या माध्यमातून आणि व्यवस्थापन तंत्रज्ञान वापरून कोरडवाहू क्षेत्राची उत्पादकता सुधारण्याच्या अनुषंगाने संभाव्य सहकार्यासाठी आंतरराष्ट्रीय अर्धशुष्क कटिबंधातील पीक संशोधन संस्था कार्यरत आहे. शेंगा असलेली धान्ये म्हणजेच हरभरा, तुरी आणि कोरडवाहू तृणधान्ये म्हणजे ज्वारी, बाजरी आणि नाचणी यांची उत्पादक क्षमता जुळवून घेण्याची क्षमता आणि परिणाम तसेच गुणवत्ता वैशिष्ट्ये वाढवण्यासाठी या पिकांचा जनुकीय विकास करण्यासाठी काम करत आहे. धान्य, कोरडवाहू तृणधान्यांची उत्पादक क्षमता तसेच गुणवत्ता वैशिष्ट्ये वाढवण्यासाठी या पिकांचा जनुकीय विकास याचा समावेश आहे. यामुळे शेती पिकांच्या विकासासाठी मदत होणार आहे. यासोबतच संशोधन अधिकाऱ्यांनी कोअरवाल स्वयंचलित हवामान केंद्र, पीक पद्धतीच्या अभ्यासासाठी तांत्रिक उपकरणे, ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देऊन पाहणी केली. प्रारंभी संशोधन अधिकाऱ्यांचे आगमन होताच त्यांचे औक्षण करून शाल, श्रीफळ आणि पारंपरिक फेटा बांधून स्वागत करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने स्वागत केले. सदरचा महत्वाकांक्षी प्रकल्प भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा यांच्या आयुक्त डॉक्टर भालचंद्र चव्हाण, भाप्रसे सहसंचालक डॉक्टर विजय पाखमोडे, डॉक्टर प्रवीण कथने, वरिष्ठ भूवैज्ञानिक डॉक्टर मुश्ताक शेख, इक्रिसॅटचे वरिष्ठ संचालक डॉक्टर मांगी लालजाट, IDC प्रमुख डॉक्टर रमेश सिंग, प्रकल्प प्रमुख डॉक्टर कौशल गर्ग व डॉक्टर इसरार मस्जिद यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर संतोष दळवी व समस्त भेंड ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सुरू आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर संतोष दळवी, सागर रामदासी, अनिल कुमार सिंह, कृष्णपाल परमार, रणजित गायकवाड, प्रशांत सोरटे, सुमेध गायकवाड, गणेश गाडगे, DIP March संस्था यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच डॉक्टर मनीषा दळवी यांनी केले, तर आभार डॉक्टर संतोष दळवी यांनी मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक रणदिवे यांनी केले.